चालते. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, सर, आता एक तुमचा परिचय द्या आणि तुमच्या मुलीला कसल्या प्रकारचा आजार होता तर आणि कसा कधीपासून तो आजार होता हे पूर्ण एकदा सविस्तर मध्ये सांगा.
माझं नाव दत्त जनार्दन वाघ, मुक्काम वाघी, पोस्ट खंडाळा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
हम्म. हा.
माझ्या मुलीने दोन हजार सहाचा दोन हजार नऊचा जन्म आहे तिचा.
हम्म, हम्म.
आणि दोन हजार सातपासून आम्हाला कळालं की हिला हा आजार आहे.
हा, अच्छा.
अं, काही मनासारखा रिझल्ट काही भेटला नाही.
अच्छा. अं, कुठला आजार होता सर?
त्याच्यानंतर अं, सांगू बाई आजार?
थॅलेसेमिया.
थॅलेसिमिया. अच्छा, म्हणजे लहानपणापासून थॅलेसिमिया हा आजार होता.
हा.
म्हणजे दर महिन्याला तुम्हाला अं, रक्त भरावं लागत होतं शरीरामध्ये.
ब्लड ला भरावा लागत.
म्हणजे दवाखाने कुठं कुठं गेले तुम्ही आतापर्यंत?
अं, दवाखाने अकोला, वाशिम, अं, शिर्डी, औरंगाबाद, नागपूर.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
नागपूरला पोकळे साहेबाकडे नेतो गेले. हं.
अं, दर महिन्याला तुम्हाला ब्लड भरावं लागतं.
दर महिन्यात दर महिन्यात ब्लड.
तर आपण आपले जे प्रोडक्ट घेतले तुम्ही, जे आपले एलिमेंटचे जे प्रोडक्ट
हं.
नाशिकले नेतं नाही का?
तुम्ही वापरले, तर ते एलिमेंटचे प्रोडक्ट वापरून तुम्हाला आता किती दिवस झाले?
नाशिकले नेतं.
महिना.
एक महिना. एक महिन्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट वाटला सर?
या महिन्यात तिले ती अशक्तपणा तिचे जाणवे ना, तिच्या हातापायात मुंग्या येत ना, जेवण करायला लागली, झोप शांत व्हायला लागली तिची.
हा. अच्छा. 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 अं, बरं, दर महिन्याला जे तुम्हाला ब्लड द्यावं लागत होतं, तर या महिन्यात तुम्हाला असं वाटलं का की ब्लड देण्याची गरज पडेल?
असं फरक वाटला. हं. अं, सध्या तरी नाही वाटत की द्यायची गरज पडेल.
अच्छा अच्छा. बरं, कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सर? एक प्रोडक्ट तुम्ही दाखवू शकता? अं, हा मल्टीगार्ड ब्लड प्युरिफायर आहे.
हं.
अं, ह्या तुम्ही दोन बॉटल घेतलेल्या आहेत हा.
त्या दोन बॉटल.
अच्छा. त्यानंतर न्यूट्रीलाईफ पावडर जे आहे,
ती ती घेते.
एक न्यूट्रीलाईफ पावडर हे घेतलं आहे तुम्ही आणि त्यानंतर फिलिंग लिक्विड हे दोन बॉटल हे प्रोडक्ट तुम्ही घेतले, हे प्रोडक्ट वापरले.
हो. हो. हो.
आता या महिन्याचे हे प्रोडक्ट.